डॉक्टर आणि अनेक मेडिकल संघटनांनी पोलीस आयुक्तालयावर मोठ्या संख्येनं रॅली काढली डीजे मुक्त सोलापूर अभियानासाठी आता शहरातील डॉक्टरांच्या विविध संघटना पुढे सरसावल्यात सोमवारी सकाळी साडे दहा वाजता ऑफिसर्स क्लब ते पोलीस आयुक्तालय या मार्गावरून डॉक्टरांची रॅली निघाली त्यानंतर आयुक्तांना डीजे बंदीसाठी निवेदन देण्यात आलं डीजे मुक्त सोलापूर कृती समितीच्या नेतृत्वाखाली रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये इंडियन मेडिकल असोसिएशन निमा हॉस्पिटल ओनर्स असोसिएशन होमिओपॅथी असोसिएशन इंडियन डेंटल असोसिएशन इंडियन असोसिएशन ऑफ फिजिओथेरपी या संघटना सहभागी झाल्या होत्या शहरात डी जे मुक्त सोलापूर कृती समितीच्या वतीनं या गणेशोत्सवापासून डी जे कायमचा बंद करावा यासाठी आंदोलन सुरू करण्यात आलं आहे सुरुवातीला ज्येष्ठ नागरिक संघाने मोर्चा काढला त्यानंतर आता आय एन ए संघटने विरोधात आवाज उठवून डी जे आरोग्यास घातक असल्याची भूमिका मांडली नियमानं त्यांच्या सदस्यांची डीजे विरोधात स्वाक्षरी मोहीम सुरू केली आतापर्यंत दोनशे चार डॉक्टरांनी त्यावर स्वाक्षऱ्या केल्यात हॉस्पिटलमध्ये दाखल होणाऱ्या अत्यवस्त रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना रस्त्यावरील डीजेचा त्रास असंही होऊ लागलाय डीजेच्या त्रासातून सोलापूर शहर मुक्त व्हावं अशी भूमिका घेऊन या संघटना पोलीस आयुक्तालयांकडं त्यांनी मागणी केली अधिकाधिक डॉक्टरांनी या आंदोलनात सहभागी झाल्याचं दिसून आलं तसंच वैद्यकीय महाविद्यालयांच्या विद्यार्थ्यांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतल्याचं दिसून आलं सोलापूर शहर उत्सवांचं शहर म्हणून त्याला पाहिलं जातं मात्र आज ज्येष्ठ नागरिकांचा ना मोर्चा टेकला होता आज डॉक्टरांनी मोर्चा म्हणजे उत्सवामधलं विकृतीकरणाला विरोध आहे महापुरुषांच्या जयंती त्या घाटात झाल्या पाहिजेत मिरवणुका निघाल्या पाहिजेत वाद्यांना विरोध नाही आहे पण वाद्ये ही पारंपरिक असली पाहिजे ढोल ताशा झांज पथक लिझिम पथक यातला जो रुबाब आहे तर महापुरुषांच्या विचाराचं आचरण करते कार्यकर्ते ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे आज जेमुळं ज्या पद्धतीचे दुष्परिणाम आहेत लोकांना कायमस्वरूपी बहिरेपणा येतो पंढरपुरामध्ये चार दिवसापूर्वी नाकातोंडातलं रक्त पडून माणूस मेला, अनेक डी जे मंडळाचे कार्यकर्ते कायमचे ठार बहिरे झाले आणि माता भगिनींना गर्भवती असतील सामान्य वृद्ध नागरिक असतील हॉस्पिटल्स असतील शाळा असतील महाभयंकर त्रास आहे आज सोलापूरची जी काही ओळख आहे ते उत्सवाचं शहर जरी असेल तरी मुक्त सोलापूर झालं पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये ही लोक चळवळ आज सगळं तमाम सोलापूरकर सगळ्या वयोगटातला डॉक्टर वकील इंजिनियर सगळे सगळे लोक रस्त्यावर उतरले मला असं वाटतं की ही लोक सहभागातली चळवळ डीजय मुक्तीसाठी कारणीभूत ठरेल आणि महाराष्ट्राचं नेतृत्व महारा सोलापूर करेल सोलापुरातली डी जे मुक्ती महाराष्ट्रातल्या इतर शहरामध्ये सुद्धा याचं लोन पोचेल आणि माझं सगळ्यांना आवाहन आहे की डीजे मुक्त भारत झाला पाहिजे आणि यापुढे अजून एक सांगतो की उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या समर्थनार्थ डी जेसाठी डी जेच्या समर्थनार्थ पोलिसांवरती कोणते राजकारणी दबाव आणत असतील तर त्यांच्या मतदानावरती बहिष्कार टाकण्याची ताकद सामान्य लाखो नागरिकांमध्ये हे राजकारण्यांना विसरू नका नागरिक तुम्हाला बोलणार नाही पण मतदानातलं दाखवून देईल ही पण तेवढंच सत्य आहे त्यामुळं त्या डीजेला पाठीशी घालणं बंद करा सरू वाटतं की डीजे उत्सव नाही उत्सव चालू राहायला पाहिजे उत्सवाला नाही उत्सव ही प्रेरणा स्त्रोत आहे एखाद्या महापुरुषांची जयंती निघते त्यातनं प्रेरणा मिळते परंतु ती विकृतीमुक्त असली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं पारंपरिक असली पाहिजे पर्यावरणपूरक असली पाहिजे खरं तर उत्सव झाले पाहिजे